नमस्कार. Renuka Arts चा अनोखा उपक्रम पुस्तक परिचय या अंतर्गत मी Malvika Dekhane तुम्हाला माझी कादंबरी चकवा हिचा परिचय करून देणार आहे. ॲनोरेक्शिया नर्व्होजा अर्थात मनोजन्य क्षुधानाश हा या कादंबरीचा विषय आहे. ॲनोरेक्शियालाच मी चकवा हे नाव दिले आहे. एखादी व्यक्ती आपल्या ठरलेल्या गंतव्याकडे मजेत प्रवास करत असताना अचानक मार्गातनं भरकटते. का, कसे, तिला काहीच कळत नाही. अशा वेळेला आपण म्हणतो त्या व्यक्तीला चकवा लागला. मनोविकारांचेही असेच आहे. चांगल्या हसत्या खेळत्या आयुष्याचा पार बट्ट्याबोळ करून टाकतात. ॲनोरेक्शिया नर्व्होजा अर्थात मनोजन्य क्षुधानाश हा अत्यंत दुर्दैवी मनोविकार आहे. यामध्ये त्या व्यक्तीची धारणा अशी होते की आपण फार लठ्ठ आहोत आणि आपण आपले वजन कमी केलेच पाहिजे. खूपदा तिच्या आजूबाजूची मित्रमंडळी तिला सतत चिडवून तिच्या मनात ही भावना पैदा करतात. अशा वेळी काय होतं, ती व्यक्ती अन्नालाच शत्रू समजून कमी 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 जेवू लागते. सोबतच भरपूर व्यायाम करते आणि काही काळातच कृश होऊन जाते. पण यानंतरही ती कृश व्हायचं थांबवत नाही आणि येथेच तिला मनोजन्य क्षुधानाश जडला असे आपण म्हणू शकतो. यामुळे काय होते, व्यक्ती आपल्या मूळ उद्दिष्टापासून भरकटून जाते. तिचे आयुष्य अत्यंत दुर्दैवी बनून जाते. हा विकार कोणाला होईल, कधी होईल याबाबत आपण काहीच सांगू शकत नाही. परंतु पौगंडावस्थेतील थोड्याशा लठ्ठ मुली किंवा जिथे वजनावर फार कंट्रोल हवा अशी प्रोफेशन्स, जसं मॉडेलिंग किंवा घोड्याच्या रेसमधले जॉकी, अशा व्यवसायातील लोकांना हा मनोविकार जडू शकतो. स्त्रियांमध्ये हे प्रमाण जास्त असतं, कारण त्या स्वतःबद्दल जरा जास्त कॉन्शियस असतात. मी आहारशास्त्राचा अभ्यास केला आहे, त्यामुळे मला या मनोविकाराबद्दल माहिती आहे. परंतु एका 5-6 वर्षाच्या मुलीला हा आजार जडला आणि त्यानंतर वयाची तब्बल 40 वर्ष तिने या विकाराशी झगडण्यात घालवली, हे वाचल्यावर मला वाईट तर वाटलेच, पण धक्काही बसला. या मनोविकाराबद्दल समाजात थोडीफार जाणीव निर्माण व्हावी त्याचे परिणाम काय आहेत, त्यावर काय उपचार आहेत, याची थोडीशी माहिती व्हावी म्हणून या कादंबरीचा प्रपंच. तर आपल्या कादंबरीची नायिका आहे मंगला. 13-14 वर्षाची मंगला, अत्यंत सुखी कुटुंबातली, आनंदी, सर्वगुणसंपन्न, अत्यंत हुशार अशी मंगला. एकच गडबड आहे, मंगलाला खाण्याची फार आवड आहे. त्यामुळे ती जरा गुबगुबीत आहे. लठ्ठ नाही पण गुबगुबीत. शाळेतली मुलं मुली तिला सतत वजनावरनं चिडवत असतात, पण मंगला या कशालाच भीक घालत नाही. परंतु तिच्या आयुष्यात असे काही प्रसंग येतात की ज्याच्यामुळे मंगला फार उद्ध्वस्त होते. आईचा अकाली मृत्यू आणि पाठोपाठ आलेली संकटांची मालिका, त्यातच मित्रमैत्रिणींचं सततचं चिडवणं, यामुळे ती ॲनोरेक्शियाला बळी पडते. त्यामुळे काय होतं, तिचा पूर्ण आयुष्याचा उद्देशच बिघडून जातो. गणितात अत्यंत हुशार असलेल्या मंगलाच्या आयुष्याचंच गणित बिघडतं. हे आपल्याला तिच्या डायरीतून उलगडतं. मंगलाला डायरी लिहिण्याची सवय आहे आणि ते वाचतानाच आपल्याला लक्षात येतं की मंगलाला कोणकोणत्या संकटांचा सामना करावा लागला. ह्या सर्व संकटातून ती सावरते का, हे कळण्यासाठी आपल्याला कादंबरी चकवा वाचायला हवी. हा आजार अत्यंत दुर्दैवी आहे आणि तो सहसा तुमचा पिच्छा सोडत नाही. कसं ते कळण्यासाठी एक छोटासा पॅरेग्राफ वाचून दाखवते. 15 दिवस झाले. जेवणखाण, who cares? I think anorexia has resurfaced. Doctor Bhise यांना सांगू का? आजीकडे जाऊ का? नको. आपलं दुखणं आपणच कंट्रोलमध्ये ठेवायला हवं. ॲनोरेक्शिया म्हणजे विषवल्ली, अमरवेल. सुकली तरी योग्य संधी मिळताच पुनरुज्जीवित होते. झाडाचा जीवनरस शोषून घेते. चकव्या, तू जिंकणार की काय? रात्री एक सफरचंद खाल्लं. दंड चेक केला. ओके. चेहरा धुतला. पुसताना आरशात पाहिलं. ही मीच आहे. दर्पणी पाहता छाया दाटे भयाची, नेत्र माझे परी नजर तयाची. तयाची म्हणजे ॲनोरेक्शियाची. विचारांचे मोहळ उठे अंतरंगी, विचार माझे दिशा तयाची. रथी मी सारथ्य तयाचे, पथिक मी पथदर्शन तयाचे. अहोरात्र चाले अंतरी रणकंदन, मरती पेशी मरते हे मन.
जीवन ऱ्हास निसटले आनंद क्षण, भावना बोथट ना खेद ना खंत. झाला तक्षक मोदभक्षी, स्मरती न सोयरे ना सर्व साक्षी. ॲनोरेक्शिया जडलेल्या व्यक्तीच्या आयुष्याची अशी परवड होते. विजय प्रकाशन नागपूर यांनी प्रकाशित केलेली चकवा या कादंबरी हे सर्व तुम्हाला वाचायला मिळेल. या कादंबरीबद्दल सुप्रसिद्ध लेखिका स्वर्गीय सुप्रियाताई अय्यर यांनी म्हटले आहे, अतिशय प्रवाही आणि सुसूत्र लेखन, संवाद टवटवीत आणि वाचकाला बांधून ठेवणारे आहेत. प्रत्येकाने आवर्जून वाचावी अशी आगळी वेगळी कादंबरी. सुप्रिया विनोद मतकरी या सुप्रसिद्ध अभिनेत्री आणि लेखिका म्हणतात, चकवाचे कथानक अनेक वळणवाटा घेणारे नि त्यामुळेच गुंतवून ठेवणारे आहे. नायिका मंगला हिच्या स्वभावाचे आणि तिच्या सभोवतालच्या परिस्थितीचे, संपर्कात येणाऱ्या सर्व व्यक्तिरेखांचे बारकावे लेखिकेने कुशलतेने विणले आहेत. वाचकांना समजेल अशा सोप्या भाषेत वैद्यकीय तपशील पुरवले आहेत. एका केसला रंजक कादंबरीचे स्वरूप बहाल करण्यासाठी लेखिकेचे विशेष अभिनंदन. चकवा ही कादंबरी 151 पानांची असून किंमत फक्त 250 रुपये आहे. विजय प्रकाशनकडे आपल्याला ही कादंबरी मिळेल. www.vijayprakashan.com वर ही कादंबरी उपलब्ध आहे, तसेच अमेझॉनवरही उपलब्ध आहे. तर कादंबरी वाचल्यावर मला आपले अभिप्राय अवश्य कळवा. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Renuka Arts च्या अभिनव उपक्रमाबद्दल त्यांचे पुनश्च धन्यवाद.